सोलापुरात कलाकार मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने जिल्हा परिषद आंदोलन गेट या ठिकाणी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आला. सोलापूर शहरात बँड बाजा, ढोल ताशा कलाकारांना सध्या खूप मोठ्या अडचणीचा सामना करण्याची वेळ निर्माण झाली आहे. हॉल, कॅटर्स, इव्हेंटवाले, कमिशन एजंट यांच्या वतीने सध्या काम एजंट लोकांना जात आहे. कलाकारांना काम भेटत नाही म्हणून कलाकार मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने आज सोलापुरात एक दिवसीय उपोषण करण्यात आला.
कलाकार मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेचा मी सचिव आणि आमचे अध्यक्ष कालिदास दिलपाक यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही इथं गेटला ठिय्या आंदोलन केलेलं आहे. एक दिवशी एक दिवसासाठी आंदोलन केलेलं आहे. आंदोलनाचं कारण असं आहे की जे आम्हाला गिरायक डायरेक्ट मिळत होतं ते गिरायक आज इव्हेंटच्या माध्यमातून, केटर्सच्या माध्यमातून आणि दलाल पैसे खाऊन जे कामं घेतात त्यांच्या माध्यमातून चाललंय. जे आम्हाला दहा रुपयाला काम मिळत होते ते आज पाच रुपयाला काम त्यांनी दिले ते स्वतः. आमचे पाच रुपये त्यांनी खायला दिले, त्यांनी दहा रुपये घ्यायला दिले. मग आमच्या लोकांची बऱ्याच प्रकारे उपासमार चाललेला आहे. म्हणावा असा रोजगार भेटत नाही कामगारांना, पगार पडत नाही. बिगारी कामाला बिगारी कामाला गेले तर सात आठशे रुपये पगार मिळाले, पण कलाकार म्हणून कलाकार सादर करत असताना त्या माणसाला दोनशे आणि तीनशे रुपयावरती काम करायची वेळ आली. ह्याचं एकमेव कारण आहे की इव्हेंटवाले ज्यांनी गुत्तेदारी घेतली आज आमच्या कामाचे. गेले दीडशे वर्षापासून आमचा धंदा स्वतंत्रपणे होता, पण या लॉकडाऊन नंतर जे निघला पॅकेज, जेणेकरून हे पॅकेज बंद व्हावं. जरी त्यांचा पॅकेज चालू ठेवला तर कमीत कमी आमचा बँड नाव ह्या त्यांच्या पॅकेजमधनं वगळण्यात यावं आणि त्यांनी त्यांचा त्यांचा धंदा त्यांनी करावा, आमचा आमचा धंदा आम्ही करावा. कारण हा दलित समाजाचा धंदा आहे, खाली खाली वर्गाचा धंदा आहे. म्हणून साठी हे कसं जुनं साधन आहे, दीडशे वर्षापासून चालत आलेलं पारंपरिक धंदा वाजवून खाण्याचं साधन आहे. मयत सुद्धा आमचे लोक वाजवतात. मयत असो, तुमच्या सुखादुःखामध्ये आम्ही सामील होतो. आमच्या घरातलं दुःख विसरून आम्ही तुमच्या दुःख सुखामध्ये आनंद आनंद व्यक्त करतो. असा आमचा धंदा, हा आमचा व्यवसाय आहे. फक्त इव्हेंटवाले आणि केटरर्स आणि एजंट लोकांमुळे आज आमच्या कलाकारावर फार उपासमारीची वेळ आली. जेणेकरून जिल्हाधिकारी कार्यालयाला विनंती आहे की आमच्या थोडा गोष्टीचा विचार करावा. आमचं एक दिवशी आंदोलन शांततेत आम्ही इथं बसलेलो आहोत.
मी कालिदास दिलपाक संघटनेचा अध्यक्ष आहे. आम्ही प्रत्येक हॉलला आणि प्रत्येक इव्हेंटला निवेदन दिलं की आम्हाला सहकार्य करा आणि कामं घेऊ नका, तरी पण ते लोक ऐकले नाहीत. त्यामुळं
आज सध्या जे आपण उपोषण करत आहे, या उपोषणामध्ये तुमची अशी मागणी आहे की एजंट लोकांनी तुमच्या जे कामामध्ये आहे ते बाधा घातलेली आहे, त्याच्या विषयावर पुढील वेळात तुम्ही काय करणार?
हां हां
म्हणजे
कारवाई करणार.
आज तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी करत आहे, तर येणाऱ्या काळात तुमची पुढची मागणी काय असणार आहे?
हां, पुढची मागणी आहे, आमच्या मागणी मान्य न झाली.
आम्ही आमरण उपोषण करू, आम्ही आमरण उपोषण करू, नाही तर आम्ही आत्महत्या करू. शेवटी पर्याय नाही आम्हाला काय. असं मी मरण्यापेक्षा असं मेलेलं परवडलं.
बोला.
मी ईश्वर दत्त राणे, बँड राणे बँडचा मालक. माझं वय आहे चौऱ्याऐंशी.
सध्या आज ते तुम्ही अन- उपोषण करत आहे, या उपोषणाची मागणी काय आहे?
मार्ग म्हणजे काय, हे आता हे केटर्समुळं आमचा धंदा बिलकुल मार खाल्लेला आहे साहेब. आम्ही बसून आहे सध्या.
हम्म. हम्म.
कसले बी साधे बँडवाले हे केटर्स लोक दलाली खाऊन लाव बँड लावतात आणि चांगले वाजवणारे लोक दुकानी बसलेले आहेत. पूर्वी कसं होतं साहेब, बँडचे बँडला गिराईक रांग लागत होती आ- दुकानी ॲडव्हान्स द्यायला. आता ते राहिलेलं नाही साहेब. आमचा धंदा बिलकुल मार खाल्लेला आहे. उपास माराची वेळ आलेली आहे.